तर मित्रांनो आता आम्ही बांध भरायला गेलो होतो आणि बांध भरून झालेला आहे. आणि हे बघा, हे मित्र लोक आहेत, हे आलेले आहेत. आता यांनी चारा बिरा पोहून ठेवला आहे मुरू उडवायला. तर आम्ही आता मुरू उडवायला जाणार आहेत. हे बघा, हा बघा, हा बांध भरायला होता आपल्यासोबत रोहित भोई आणि दोन पार्टनर आहेत, ते पुढे गेलेत आपले. तर तर मित्रांनो मुरू उडवण्यासाठी हा चारा पोवलेला आहे आणि ही काठी आहे.
चला.
काठी दाखव, ही काठी आहे उडवण्यासाठी आणि त्याला सागाचं पान लागतं, त्याच्यामध्ये उडवतो आपण. आणि हे तीन मटेरियल झालं की हा
असं सागाचे पानं दोन असतात, त्याच्यात आपण टोपा बनवणार. टोपा दाखव.
टोपा बनवणार, ते दाखवतो तुम्हाला. लगेच बनवूया आपण टोपा.
थांब हो, ठेवूया.
हे बघा, एवढ्या तीन गोष्टी लागतात. याच्यात चारा आहे, ती काठी आहे आणि सागाचं पान. त्याला आता टोपा बनवायचा आणि त्याच्यात उडवायचं.
असं घ्यायचं ते,
हे बघा,
असं ठेवायचं, असं मोडायचं, असं मोडलं की इथे मोडायचं असं, आणि इथे काठी लावायची त्याला अशी लहान लहान एकदम घ्यायची असतं ना,
हा तू आवाज येतो ना भाई?
असं टोचायची बस, बाकी काही नाही करायचं. नंतर इकडनं पण एवढंच मोडायचं आणि इथे पण तेवढीच काठी लावून घ्यायची अशी. झालं का नाही?
हां, चला, हा झाला टोपा.
एक मिनिट.
आता आपण पुढची व्हिडिओ मोर उडवताना दाखवतो डायरेक्ट.
आता मोरू बांधू, तिकडे चारा बांधूया पुढे जाऊन.
हे बघा, आता आम्ही चाललोय, सगळं झालेलं आहे, टोपा बनवून झाला आहे, सगळं झालं. आता आम्ही चाललोय नदीवरती आलेलो आहे आम्ही. आणि मित्रांनो हा बघा चारा बांधतोय आता मुरूसाठी, बघू शकता तुम्ही. त्याला आधी पोवावं लागतं. बघा इकडे बाळाकडे पण आहे. आता हे बांधून झालं की लगेच उडवा उडवी करूया. बघा तुम्ही बघू शकता आता मुरू उडवायचं चालू आहे आणि तो कसा आणतोय दिसेल आपल्याला. मित्रांनो तुम्ही बघू शकता, हा बघा मुरू आहे, हा काढलेला आहे आता, दिसतंय का? अजून तो बघा तिकडे पण काढलेला आहे.
टोपा आला.
आणि इथे बघा शक बघू शकता तुम्ही.
हा महेश दादा, हा प्रशांत दादा,
हे बघा
हा बघा उडवला.
घेऊन आलं.
हे बघा केवढी मोठी खेकडे बघा घरीला आलेले मित्रांनो. उलटी कर. हा.
हे संख्याने टोपात खाशील का?
बस अशी घे, अशी घे, अशी. हा कडक. तिचा नांगा दाखव रे, नांगा. हा हा बघ.
जेव्हा.